जय भीम, नमो बुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या आजच्या घडामोडी. रायगड जिल्ह्यातील कर्जतमधील मुस्लिम समाजाने काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या अमानुष दहशतवादी हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलाय. या दुर्दैवी घटनेत 28 निष्पाप नागरिकांनी आपले प्राण गमावले. त्यामध्ये एक मुस्लिम युवकाचाही समावेश होता. या घटनेच्या पार्श्वभूमीवर कर्जत येथील मुस्लिम बांधवांनी आज नमाजानंतर मृतांना श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी मुस्लिमांकडून पाकिस्तानचा झेंडा फाडण्यात आला आणि पाकिस्तान मुर्दाबाद, भारत माता की जय अशा जोरदार घोषणाही देण्यात आल्या.
पाकिस्तान भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
22 तारखेला काश्मीरमध्ये जो आतंकवाद्याकडून भ्याड हल्ला करण्यात आला, सर्वप्रथम आम्ही कर्जत शहराचे सर्व मुस्लिम बांधव या भ्याड हल्ल्याचं खंडन करतो आणि जाहीर निषेध करतो. हा जो हल्ला भारतावर जो आतंकवाद्यांनी चढवला आणि त्यामध्ये भारतातली जे 27 निष्पाप लोकांचा जो बळी गेला, त्या सगळ्या गोष्टींना एवढ्या चुकीच्या वाटा फुटलेल्या आहेत का तिथे ज्यावेळेस ही घटना घडत होती तर घटना घडत असताना आतंकवाद्यांनी तिथे जात आणि धर्म विचारून त्या निष्पाप लोकांचा बळी घेतला. आणि ज्यावेळेस हा प्रकार घडत असताना आमच्या मायमाऊली ज्या तिथे फिरायला गेल्या होत्या पर्यटना क्षेत्रावरती, त्यांचं कुंकू पुसण्याचं काम जे या आतंकवाद्यांनी केलेलं आहे, आम्ही त्या सर्व आतंकवाद्यांचा आणि त्यांच्या संघटनांचा जाहीर निषेध व्यक्त करतो. भारत देशाचे प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेब, आम्ही त्यांना विनंती करतो का जसे पुलवामा हल्ला तसेच उरीचा हल्ला, हा हल्ला होत असताना ज्यावेळेस आपल्या इंडियन गव्हर्नमेंटने त्यांना पाकिस्तानात जाऊन खदेडून त्या सगळ्यांना ज्या प्रकारे त्यांना खात्मा केला, त्यांना सगळ्यांना मृत्युमुखी पाडलं, असा हा सर्व जो आतंकवाद आहे हा आपल्या इंडियन गव्हर्नमेंटने सगळा संपवण्यात आला पाहिजे. कालच मी इंडियन गव्हर्नमेंटचं भाषण ऐकलं, मोदी साहेबांचं भाषण ऐकलं, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं का 140 कोटी देशवासियांवरती हा जो हमला झालेला आहे या हल्ल्याचा आम्ही खंडन करतो आणि ज्या आतंकवाद्यांनी या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत त्यांची जमीनही देखील मी ठेवणार नाही, ती जमीनही मी उद्ध्वस्त करून टाकेन. आणि ज्या प्रकारे मुस्लिम लोकांना म्हणण्यात येत आहे का तो मुस्लिम होता म्हणून त्या लोकांना सोडलं आणि जे हिंदू होते त्यांना मारलं, खरं तर आतंकवाद्यांचा कुठला धर्म नसतो, कुठली जात नसते. जी 27 लोकं मृत्युमुखी पडली त्या 27 लोकांमध्ये आपले 26 लोकं हे आपले मराठी बांधव होते. त्याच्यामध्ये आपला काश्मीरचा जो बांधव मुस्लिम मृत्युमुखी पडला त्यांनी तिथे सगळ्यांना मदतही देखील केली आणि तोही तिथे शहीद झाला. तसेच तिथले जेवढे टॅक्सी ड्रायव्हर असतील, तिथले स्थानिक जेवढे मुस्लिम असतील, त्या लोकांची प्रशंसा तिथे असलेल्या सगळ्या लोकांनीच केली का ह्या लोकांनी आम्हाला मदत केली. जरी पाकिस्तानातली लोकं हा जो मनसुबा करून आपल्या भारतामध्ये हा जो तेढ निर्माण करायचा प्रयत्न करत आहेत, आपला भारत देश एक सेक्युलर देश आहे, याच्यामध्ये सर्व जाती धर्मातली लोकं राहतात. हा असा हल्ला करून या सगळ्या गोष्टी करून हिंदू मुस्लिम लोकांमध्ये एक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न हा सगळा होत आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीला आम्ही भीक घालत नाही. भारतातला मुस्लिम समाज हा नेहमी भारताबरोबर आहे. आम्ही प्राऊड टू बी इंडियन्स आहोत. आम्ही सर्वप्रथम भारतीय आहोत, त्याच्यानंतर आम्ही मुस्लिम्स आहोत. ज्या भारतात आम्ही राहतो त्या भारताचा आम्ही आदर करतो आणि जेव्हा जेव्हा असं भारतावरती असा हल्ला होईल किंवा भ्याड हल्ला होईल त्यावेळेस भारतातला मुस्लिम पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.
आतंकवाद्यांनी त्यांच्यावरती हल्ला केला. या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज मुस्लिम समाज इकडे रस्त्यावरती उतरला आहे. हे आम्हाला दाखवायची गरज नाही. आम्ही भारतीय आहेत आणि आम्ही आतंकवादीचा निषेधही दरवेळी निषेध करतो. पण मला एक गोष्ट बोलायची आहे का या आतंकवादीचा कुठला जात आणि धर्म नसते. काही लोक त्यांना जातीच्या नजरेतून बघतात आणि त्यांच्या मनसुब्याला कुठेतरी हे देतात, चालना देतात.
माईक आणलाय ना तू? माईक लाव ना. आता कुठं थांबवलं?
तर त्यांचा मनसुबाच हेच होता का लोकांना त्यांनी जात आणि धर्म विचारून गोळ्या घातल्या. तर का आपल्या देशात जे शांत आहे, अमन आहे, त्यांना ते बघवत नाही आणि म्हणून त्यांनी ते हे कृत्य केले का जात आणि धर्म विचारून लोकांवरती गोळ्या घातल्या. हे.